सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. चेन्नई तामिळनाडू येथील ऑल इंडिया बँक ऑफ बडोदा OBC एम्प्लॉई वेल्फेयरअसोसिएशनच्या 8व्या अखिल भारतीय परिषद आणि 30व्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने बँक ऑफ बडोदाचा संपूर्ण देशातून हजारो प्रतिनिधींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. सोबत तिरुथोल थिरुमावलम संसद सदस्य @thirumaofficial, Thiruji Karunanidhi महासचिव AIOBC कर्मचारी महासंघ आणि थिरू बालाजी आमदार तामिळनाडू @VckBalaji आणि थिरू नटराजन संपादक वॉइस ऑफ OBC उपस्थित होते. मला या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी आमंत्रित केल्याबद्दल मी या संस्थेचे अध्यक्ष अमित जाधव, सरचिटणीस एम. जॉर्ज फर्नांडिस, कोषाध्यक्ष सी जयकुमार आणि संपूर्ण कार्यकारिणीचे वैयक्तिक आभार मानतो.